Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
बापरे! महिला पाण्यात जलपरी बनून परफॉर्मन्स करत होती. तितक्यात समोरून आला मोठा मासा, तोंडात पकडलं डोकं अन् viral video पाहून बसेल धक्का. सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत असतात. इथे बऱ्याचदा अशा काही घटना दाखवल्या जातात ज्या पाहून आपल्याला आश्चर्याचा धक्का बसेल. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतही तुम्ही जो आता स्क्रीनवरती व्हिडिओ पाहताय त्यामध्ये तुम्ही बघत असाल की असंच काहीसं दृश्य दिसून येतंय. यात एक महिला ॲक्वेरियममध्ये जलपरी म्हणून पोहताना दिसत आहे. मात्र तितक्यात तिथे एक मोठा मासा येतो आणि महिलेचा चेहरा आपल्या तोंडात टाकत तिला खाण्याचा प्रयत्न करतो. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला असून आता तो वेगाने व्हायरल होत आहे. वॉटर ॲक्वेरियममध्ये जलपरी पोशाख परिधान केलेल्या रशियन महिलेवर मोठ्या माशाने हल्ला केल्याची हृदयद्रावक क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये या महिलेवर अचानक एका मोठ्या माशाने हल्ला केल्याचं दिसून येत आहे. महिलेची कामगिरी पाहण्यासाठी आलेल्या लोकांनाही या हल्ल्याने धक्का बसला. व्हिडिओत तुम्ही आता समोर देखील पाहू शकत असाल की महिला निळाशार पाण्याच्या आत जलपरीचा पोशाख घालून काही कर्तब करू पाहत असते. मात्र इतक्यात तिच्या मागून एक मोठा मासा येतो आणि महिलेला काही समजेल त्याच्या आधीच तिच्यावर हल्ला करत तिचे डोके आपल्या तोंडात पकडतो. असे घडताच पुढच्याच क्षणी महिला सतर्क होते आणि माशाच्या तोंडातून आपले डोके बाहेर काढत तिथून पळ काढते. या घटनेने मात्र आता सर्वच जण हादरले असून याचा व्हिडिओ आता वेगाने सोशल मीडियावर शेअर केला जात आहे. लॅडबिबल वेबसाईटनुसार बावीस वर्षीय रशियन जलपरी ॲनिमेटरचे चित्रीकरण चीनमधील शिजू आंगबन्ना येथील मत्स्यालयात करण्यात आले होते, जिथे त्याला पाहण्यासाठी प्रेक्षकही उपस्थित होते. या दरम्यान परफॉर्मन्स देत असताना एक मोठा मासा महिलेवर हल्ला करतो, त्यामुळे ती घाबरते. पण शौर्य दाखवत ती महिला लगेच माशाच्या तोंडातून तोंड काढते. समोर आलेला हा व्हिडिओ सुमारे सहा सेकंदांची क्लिप आहे. यासह हा व्हिडिओ समाप्त होतो, पण या व्हिडिओने इंस्टाग्राम युजर्सना हैराण केलं असून आता ते कमेंट करून या घटनेवर आपलं मत देत आहेत. एकंदरीतच या घटनेचा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओला आत्तापर्यंत दोन लाखाहून अधिक लोकांनी पाहिलं असून अनेकांनी यावर कमेंट्स करत या व्हिडिओच्या बाबतीतल्या आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिलंय, आणि म्हणूनच आपण शार्कसह टँकमध्ये जाऊ नये. तर दुसऱ्या युजर्सने लिहिलं आहे, वा, त्या माशाने तिला जवळजवळ मारलेच आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून आम्ही CHAWADI NEWSतर्फे वाचकांना काय योग्य आणि काय अयोग्य हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ दाखवत आहोत. कोणत्याही प्रकारे अशा व्हिडिओबाबत आमचे मत योग्य नाही व आमचा कोणताही दावा देखील नाही. CHAWADI NEWS या व्हिडिओचं कोणत्याही प्रकारे समर्थन करत नाही. हा व्हिडिओ माहिती व मनोरंजनासाठी आम्ही तुमच्यासमोर आणलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.